Hello everyone, welcome to my happy place mini vlog two. So आज संडे आहे आणि तुम्हाला माहितीच आहे की मार्गशीर्ष चालू आहे. सो जे नॉन व्हेजिटेरियन आहे त्यांना हे माहितीच आहे की संडे किती स्पेशल असतो. सो जे नॉन व्हेजिटेरियन आहेत त्या त्यांना तर माहितीच आहे की संडे किती स्पेशल असतं. तर आज आम्ही नॉनव्हेज नाही खायचं म्हणून मसाला डोसा बनवला आहे. यम यम. ॲक्च्युली मम्मीने बटाट्याची भाजी आणि आंबोळीचं पीठ काढलं होतं. तर इथे मी चीज, मस्का आणि <clears throat> आंबोळीचं Schezwan चटणी घेतलेली आहे. आंबोळीचं पीठ काढलं होतं म्हणून असा विचार आला की मसाला डोसा बनवूया. तर या ठिकाणी आम्ही मसाला डोसा बनवत आहोत. तर चला मग आपण मसाला डोसा कसा बनवतो ते तुम्हाला दाखवतो. तर पहिले इथे मी थोडंसं मस्का टाकला तव्यावरती आणि मग त्याच्यावरती आंबोळीचं पीठ, म्हणजे जे डोस्याला पीठ लागतं ते टाकलं आणि ते प्रॉपर मी गोल फिरवलं. ॲक्च्युली त्याला जाळी खूप छान येते आणि जाळी छान आली की ती खाय म्हणजे ते खायला पण छान वाटतं आणि बघायला पण छान वाटतं तो डोसा. तर थोडं शिजल्यानंतर थोडंसं त्याच्यावरती त्यावरती परत थोडासा मस्का टाकायचा आहे आणि नंतर ते प्रॉपर आपण सगळीकडे पसरवायचा आहे तो मस्का. तर कारण की त्याचं एकीकडेच ला लागला तर ती टेस्ट एकाच साईडला येते. तर पूर्ण त्या डोस्याला मस्का पसरवायचा आहे आणि त्यावरती Schezwan चटणी टाकायची. इथे मी चिंग्सची Schezwan चटणी यूज करते. ॲक्च्युली चिंग्सची Schezwan चटणी खूप छान लागते टेस्टला. ती पण प्रॉपर पूर्ण डोस्याला चिटकवा डोस्याला लावायची आहे, कारण की त्याची टेस्ट सगळीकडे प्रॉपर यायला पाहिजे. मी थोडी जास्तच टाकलेली कारण की मला स्पायसी खूप आवडतं. मालवणी ना मी शेवटी <laughs> काही खाल्ला तरी स्पायसी हवं असतं. त्यानंतर मी इथे जी बटाट्याची भाजी बनवलेली माझ्या सासूने ती घेतली, ती घेत त्याच्यावरती घेतली. आणि ती प्रॉपर अशी मध्ये ठेवली. ती पण थोडीशी त्याच्यावरती मी Schezwan चटणी लावलेली आणि वरून भरभरून किस टाकाय चीज टाकायचा. ॲक्च्युली चीज हा भरभरून टाकला ना तर त्याची चव वेगळी येते मसाला डोस्याला. तर नाहीतर त्याची चव कळत नाही मसाला डोस्यामध्ये चीजची. तर त्या मी भरभरून कि किसून टाकलं आहे चीज. तर नक्कीच ट्राय करा. तर आणि तर इथे माझा मसाला डोसा रेडी झालेला आहे. तर नक्कीच ट्राय करा. कसा वाटला माझा मसाला डोसा आणि मला कमेंटमध्ये सांगा. आणि स्टे ट्यून, आपण भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये. ॲक्च्युली इथे मी दोन मसाला डोसे बनवलेले, त्यातली मी एकच रेसिपी तुम्हाला दाखवली, दोन्ही सेम होते. तर चलो खाते, बहुत भूक लगी है यार, <laughs> खूप वेळ झालेला म्हणून. <laughs> तर इथे मी थोडीशी चटणी घेतली, Schezwan चटणी, कारण की ती चव येते ना Schezwan चटणीची. तर इथे आपला डोसा रेडी, यम यम. सो ही खोबऱ्याची चटणी आहे. तर ती तुम्हाला मी बोलली की आमच्याकडे आंबोळ्या बनणार होत्या, <laughs> पण मला डोसा खायचा होता, सो आम्ही डोसा बनवला. सो let's try कसा झाला आहे. यम, मस्त झाला आहे, नक्की ट्राय करा. Bye bye. So कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंटमध्ये सांगा. Thank you for watch.